नमस्कार मित्रांनो, आज दयाल धानोरा तांड्यात राजू मांगीलाल राठोड यांच्या शेतात पंजाबदादा बचाटे पाटील हा परवा दिवशी पॉईंट दाखवून दिला होता.
तारीख तारीख तारीख.
आज तारीख 5/2/2025. दयाल धानोरा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. हा राजू मांगीलाल राठोड यांच्या शेतामध्ये परवा दिवशी 3 तारीखला पॉईंट दाखवले होते पंजाब बचाटे पाटील या सरांनी. तर आज दादाला 3 इंच पाणी, त्याने म्हणलं आता 340पर्यंत लागेल, पण 370वर फुल पाणी झाला. हा याचा पुढचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. ओके, बंद करणार.
धन्यवाद.